युपीचे खासदार आहेत, त्यांनी सांगितलं की राज
नाही नाही त्याच्यावरती मी काही बोलणार नाही, कारण असं आहे की तो त्यांच्या पक्षाचा एक अंतर्गत विषय आहे, त्यांच्या भूमिका त्याने मांडल्या, त्याच्यावरती आम्ही महाराष्ट्रात काही बोलणार नाही.
सर, परत पण एकदा म्हणजे जो पुळका होता मराठी याचा मनसेला, तो कुठेतरी हिरावताना दिसतो. बाहेर मनसेचे यशवंत किल्लेदार म्हणतात की मुंबईच्या योगदानामध्ये व परप्रांतीचा देखील वाटा आहे.
मला असं वाटतंय बघा, या विषयावरती आता चर्चा बंद करा. किती चर्चा करा, झालं ना, सगळे विषय घेऊन झालेत तुमचे. दुसरा काय विषय असेल तर माझ्याशी बोला.
जी
सर, उद्धव ठाकरेंची सभा ज्या ठिकाणी राज ठाकरेंनी सभा घेतली त्याच ठिकाणी औरंगाबादमध्ये सभा घेण्याचं नियोजन,
तुमचं म्हणणं चुकीचं आहे. त्या मैदानावरती बाळासाहेब ठाकरेंपासून शिवसेनेच्या अनेक प्रमुख नेत्यांनी सभा घेतल्या. काल कोणी सभा घेतली म्हणून तिथे सभा घेतली जात नाही. बाळासाहेब ठाकरे असतील, शिवसेनेच्या इतर सभा असतील, मराठवाडा सांस्कृतिक मंडळावर अशा सभा भरगच्च, बरं का, गर्दीनं ओसांडून वाहणाऱ्या सभा नेहमी होत असतात आणि तशीच एक सभा अर्जुनला होईल.
पण ज्या ज्या ठिकाणी राज ठाकरे सभा घेणार त्या त्या ठिकाणी शिवसेना सभा घेणार अशी
असं तुम्ही कशाला म्हणताय? शिवसेनेचा जन्म कधी झाला? पंचावन्न वर्ष झाली. म्हणजे तुमच्या जन्माच्या आधी शिवसेना जन्माला आली आहे, तुमच्या सगळ्यांच्या. आणि तुम्ही इतिहास जर पाहिलात तर शिवसेनेने जिथे जिथे सभा घेतल्या तिकडे इतिहास निर्माण झाला.
राणा दाम्पत्यावरती जे काही राजद्रोहाचा गुन्हा होता तो सिद्ध होत नाही असं न्यायालयानं म्हटलंय.
कोर्टाने पोलिसांना फटकारलं.
कोर्टाने म्हटलंय.
असं आहे नाही, बघा, हल्ली या राज्यामध्ये किंवा देशामध्ये जो दिलासा घोटाळा सुरू आहे त्या दिलासा घोटाळ्यामध्ये अनेक कंगोरे आहेत. गुन्हे किंवा आरोप फक्त आमच्यावर सिद्ध होतात, आमच्यावरच फक्त, बाकी इतरांवरती ते का सिद्ध होत नाहीत तेच गुन्हे, हा एक फार मोठा संशोधनाचा विषय आहे.
सर, जितेंद्र नवलानींवर कारवाई केली आहे लाचलुचपत.
एसीबी, तुम्ही ज्याचा उल्लेख पत्रकार परिषदेत केला होता त्यांच्यावर एसीबीने गुन्हा दाखल केला.
मला असं वाटतं की महाराष्ट्र पोलिसांना काम करू द्या, त्याच्यामध्ये जे सत्य असेल ते योग्य वेळी बाहेर येईल. आणि जितेंद्र नवलानी आणि इतर काही लोकांवरती ज्या प्रकारचे आरोप आहेत ते केंद्रीय तपास यंत्रणांच्या संदर्भात आहेत आणि देशभरामध्ये केंद्रीय तपास यंत्रणांचं ज्या प्रकारचं भूमिका आणि काम चालू आहे त्याचं त्या संदर्भात सत्य बाहेर आणणारं तो सगळा विषय आहे आणि त्याची फार मोठी किंमत भविष्यामध्ये आमच्यासारख्या लोकांना चुकावी लागेल याची आम्हाला माहिती आहे.
उत्तर भारतीय सर सर राणा दाम्पत्याला जी जेलमध्ये वागणूक मिळाली, ती वागणूक म्हणजे इंग्रजांचा काळ आठवतो अशा पद्धतीने किरीट सोमय्या.
असं किरीट सोमय्या म्हणलं.
किंबहुना ज्या प्रकारचं राजवट सध्या देशात सुरू आहे ते पाहिलं ते असं वाटतं की इंग्रज बरे होते.
गोपीचंद पडळकर म्हटले की तुम्ही काल जेव्हा म्हटलं की बहुजनांचं सरकार आहे, मात्र हा फसवा दावा आहे असं गोपीचंद पडळकर
जनाब जनाब म्हणून उल्लेख केला त्यांनी.
जनाब संजय राऊत.
जनाब उल्लेख केल्यामुळे मला वाईट वाटण्याचं कारण नाही.
पण दावा फसवा होता तुमचा असं बहुजनांचं सरकार.
कोण बोलतायत, त्या बोलणाऱ्याचं भूमिका काय आहे, त्यांचं राजकारणातलं समाजकारणातलं स्थान काय आहे, पोलीस स्टेशनावर त्यांच्यावरती कोणत्या प्रकारचे गुन्हे दाखल आहेत आणि त्यांनी उचलली जीभ लावली टाळायला असं करू नये कोणीही. आपला पूर्व इतिहास तपासून तुम्ही राजकारणावरती बोलायला हवं.